भारतीय जनता पार्टी चित्रावाग या आपण शब्द महाराष्ट्र नाही असा आरोप महाराष्ट्राला आहे कुणी आपशब्द वापरला आणि कुणी जाणून दिला भारतीय जनता पार्टी कोणाच्या बद्दल आपशब्द वापरवाघ यांच्या भारतीय जनता पार्टी चित्रावाघच्या बद्दल तिला जी भाषा कळते त्याच भाषेत मी बोललेलो आहे आणि मुळात चित्रावाघनी माझ्यावर खोटा गुन्हा दाखल करायला लावला हे मी सांगितलं त्या मुलीनं या फार मध्ये सांगितलं त्यावेळेला माझ्यावर काय प्रसंग आला माझ्या कुटुंबावर का मा काय आला माझ्या आईवर बायकोवर बहिणीवर काय प्रसंग आला ना हे भारतीय जनता पार्टीवाल्याला माहित नाही मला माहिती आहे एखाद्याच्यावर खोटा कोणाला ज्या वेळेला दाखल होतो ना तो पण बलात्कारासारखा त्याच्या कुटुंबावर त्याची काय मानसिक परिस्थिती असते ना ते भारतीय जनता पार्टीवाल्याने एकदा अनुभव आहे आणि आम्ही दुसऱ्या महिला त्यांचा आदरच करतो मी कोणत्या दुसऱ्या महिला नेत्यांना खालच्या पातळीत बोलत नाही पण ह्या लाचखोर नवऱ्याच्या बायको जी सुपाऱ्या घेऊन लोकांच्या आयुष्य उद्ध्वस्त करते ना तिला जी भाषा कळते तीच मी बोलतो आणि कोण मला थांबवणार आहे महाराष्ट्र फिरायला ते पण मी बघतो शेवटी आम्ही काय भोगल हे आम्हाला माहिती आहे त्यामुळं तिच्या तिला जी भाषा कळती ना तीच मी बोलतो अरे शरद पवार साहेबासारख्या ज्येष्ठ नेत्याला ही शरद आली म्हणते हिच्या तोंडात ही भाषा शोधती का त्यावेळेला भारतीय जनता पार्टी कुठे जाते भारतीय जनता पार्टी तिला बोलायला लावते का मग तिची भाषा सद्यपणाची आहे तिला सभेपणा शिकवा आणि मग महाराष्ट्रातल्या इतर लोकांना सभेपणा शिकायला भारतीय जनता पार्टी जाऊ चल की तुम्हाला येऊ दे तुझ्यासारखे मला महाराष्ट्रात नाही फिरू देणारे घरात बसून नको व्हिडिओ करू महाराष्ट्रात कुठं तुझ्या मुंबईत कुठं यायचं सांग तुझ्या घरासमोर येतो अगोदर ते तुझ्या बहिणीला सांग तुम्ही कुठं कुठं दोघांनी मध्यस्थी किलिन कुणाकडे गेलात ना ते मला माहिती आहे पण त्या माझ्या आमदाराला पैसे मागायला मध्यस्थी कोण होतं हे पण मला माहिती आहे कुणी लाडाचा प्रसाद मागितलाय त्यामुळं मला ना का शिकवू अगोदर तिला शिकवा शरद आली म्हणते तिला लाज वाटते का तिला भाषा बोलायला का। काय मोकळी काय तिला जी भाषा कळते तीच बोलणार आम्ही बाकीच्या महिलांनी त्यांच्याबद्दल बोललो तर आम्ही दहा वेळा माफी मागू त्या आज कोरोनावर्याच्या बायकाच्या आम्ही माफी मागत असतो काय हळूहळू महाराष्ट्र देशाला नेहमी दिशा देण्याचं काम केलेलं आहे भारतीय जनता पक्षाकडून जे आरोप होते आपल्याकडून जाते महाराष्ट्राचं महाराष्ट्राचं दोन हजार चौदाच्या नंतर महाराष्ट्राच्या राजकारणाचा चिखल कुणी केला हे भारतीय जनता पार्टीचे देवेंद्र फडणवीस आणि कंपनीने केला यांच्या एक एक नेत्यांनी शरद पवार का साहेबांच्याबद्दल काय शब्द वापरले आमच्या वरिष्ठ नेत्यांच्याबद्दल बद्दल काय शब्द वापरले राणे काय बोलतोय पडळकर काय बोलतात किंवा ही विचित्रबाई काय बोलते हे बघा ना तुम्ही महाराष्ट्राने बघावं की महाराष्ट्राच्या राजकारणाचा चिखल कोणी केलाय कोण महाराष्ट्रात त्यांच्या आमच्या सगळ्यांच्या नेत्यांच्या ज्येष्ठ नेत्यांच्या विरोधात बोलले पार कोरोनापर्यंत उपमा आमच्या नेत्याला दिली त्यावेळेला लाजा वाटल्या ना ह्या प्रसाद लाडला त्यांना त्यावेळेला काय लाज गुंडाळून फिरला होता काय तुम्ही झोपला होता तुमच्या कानात काय बोळे गेले होते आता तुम्हाला तुमच्या लोकांचं दिसत नाही काय बोलतात मुळात महाराष्ट्रातले वातावरण बिघडायचा प्रयत्न अहो मी भूमिकेवर थांबत असतो मी महाराष्ट्रात अजून सांगतो एकाही महिलांच्या नेत्याच्या बद्दल बोलत नाही फक्त ही लाचखोर नावऱ्याची सुपारी बाजू बायको हिने माझ्याबद्दल गेलेलं आहे मी भोगलेलं आहे ते सगळं त्यामुळे मला माहिती आहे माझ्या कुटुंबावर माझ्यावर काय भिजलेली त्यामुळे हिला जी भाषा कळती हिने हिला लायसन भेटलंय सगळ्याला एकेरी बोलायचं सगळ्याला काही पण बोलायचं हिला जी भाषा कळती त्याच भाषेत मी बोलला